ShriTirupati Balaji अद्भुत PauranikGatha भाग एक. प्राचीन काळात भृगु ऋषींनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे हे तपासण्यासाठी त्यांची परीक्षा घेतली. ब्रह्मा आणि शिवाकडून अपेक्षित उत्तर न मिळाल्याने ते वैकुंठात गेले आणि भगवान विष्णूंच्या छातीवर लाथ मारली. विष्णूंच्या छातीवर निवास करणाऱ्या देवी लक्ष्मीला हा अपमान सहन झाला नाही, कारण हे तिचे निवासस्थान होते. यामुळे त्या क्रोधित होऊन वैकुंठातून निघून गेल्या आणि पृथ्वीवर कोल्हापूर येथे येऊन तपश्चर्या करू लागल्या. लक्ष्मी मातेच्या विरहाने दुःखी झालेले भगवान विष्णू देखील वैकुंठ सोडून श्रीनिवास नावाचे मनुष्य रूप घेऊन पृथ्वीवर आले. श्री तिरुपती बालाजी अद्भुत PauranikGatha भाग दोन. ते शेषाचलम पर्वतावर तिरुपती पोहोचले आणि एका वारुळात राहून तपश्चर्या सुरू केली. भगवान विष्णूंना मदत करण्यासाठी ब्रह्मा आणि शिव यांनी गाय आणि वासरू यांचे रूप घेतले. या गायीचे दूध दररोज श्रीनिवास ज्या वारुळात राहत होते तेथे पडत असे आणि त्यामुळे त्यांना पोषण मिळत असे. एका चोळ राजाच्या मालकीची ती गाय होती. राजाने हे रहस्य उघडकीस आणले आणि गायीचे दूध चोरणाऱ्या गोपालाला मारहाण केली, पण तो वार श्रीनिवासांनी स्वतःवर घेतला. यानंतर श्रीनिवास आपल्या दत्तक माता वकुळादेवी, जी यशोदेचा अवतार होती, यांच्यासोबत राहण्यासाठी गेले. तिथे त्यांची भेट राजकन्या पद्मावती यांच्याशी झाली. श्री तिरुपती बालाजी अद्भुत PauranikGatha भाग तीन. तिथे त्यांची भेट राजकन्या पद्मावती यांच्याशी झाली, ज्या राजा आकाशराजाची कन्या आणि देवी लक्ष्मीचा अवतार होत्या. दोघांमध्ये प्रेमसंबंध जुळले, पण पद्मावतीशी विवाह करण्यासाठी श्रीनिवासांना अतिशय मोठ्या रकमेची गरज होती. त्यांनी कुबेर, धनाचा देव, याच्याकडून एक मोठे कर्ज घेतले, ज्याची परतफेड कलियुग संपेपर्यंत व्याजासह करण्याची त्यांनी प्रतिज्ञा केली. श्रीनिवास आणि पद्मावती यांचा विवाह संपन्न झाला आणि त्यांचे दैवी मीलन झाले. तेव्हापासून भगवान श्रीनिवास हे भगवान व्यंकटेश्वर बालाजी म्हणून Tirumala पर्वतावर निवास करतात. ते अजूनही कुबेराचे कर्ज फेडण्यासाठी भक्तांकडून देणग्या स्वीकारत आहेत.